मिरजेत कृष्णाघाट रस्त्यावर चारचाकी गाडीने उडवल्याने 2.5 वर्षाच्या बालकाचा जागीच मृत्यू. संतप्त नातेवाईकांकडून गाडीच्या काचा फोडल्या. मिरजेतील कृष्णाघाट रस्त्यावर असणाऱ्या गोसावी गल्ली येथे डोक्यावरून पिकअप बोलेरो गाडी गेल्यामुळे 2.5 वर्षाच्या बालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. संतप्त नातेवाईकांनी बोलेरो गाडीच्या काचा फोडल्या. वेदांत विकास गोसावी असे मयत झालेल्या बालकाचे नाव आहे. मयत वेदांत हा शनिवारी 4 वाजता कृष्णाघाट रोड येथील गोसावी गल्ली येथे रस्त्याच्या कडेला असलेल्या चारचाकी गाडीतून उतरून आईसोबत थांबला होता. यावेळी मिरजेतून कृष्णाघाटकडे जाणारा गाडी नंबर MH 09 CU 2629 ही बोलेरो गाडी वेगात जात होती. यावेळी सदर गाडीने मयत वेदांत याला जोराची धडक दिली. गाडी बालकाच्या डोक्यावरून गेल्यामुळे डोक्याचा चेंदामेंदा झाला होता. त्यामुळे वेदांत जागेवरच मयत झाला. यावेळी संतप्त नातेवाईकांनी गाडीच्या काचा फोडल्या. घटनास्थळी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी धाव घेत पंचनामा करत गाडी ताब्यात घेतली. तसेच मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. वेदांत याच्या अपघाती निधनाने परिसरात मात्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.